परमार्थ आणि देवपूजा करणाऱ्यांनी आयुष्यामध्ये कधीही खोटे वागू नाही, कारण देवाला प्राप्त करून घ्यायचे असेल तर सत्याची कास धरावी लागते. अशीच एक रिअल घडलेली स्टोरी आहे. एका ठिकाणी दोन संत राहत होते, दोन साधू एकमेकांबरोबर दोघेही राहत होते आणि दोघांचीही पद्धत ही भक्ती करण्याची वेगवेगळी होती. एक साधू हा दिवसभर मंत्र जाप करायचा, तपस्या करायचा, साधनेला बसायचा आणि दुसरा साधू हा फक्त सकाळी आणि संध्याकाळी देवाला नैवेद्य दाखवायचा, प्रसादाचा जो काही स्वयंपाक त्यांनी बनवलेला आहे त्याचा व्यवस्थित ताट बनवायचा, देवाला नैवेद्य अर्पण करायचा आणि नंतर स्वतः जेवण करायचा. अशी त्यांची वेगवेगळी भक्ती करण्याची पद्धत होती. एके दिवशी दोघांमध्ये जोराचं भांडण लागतं. कारण असतं की मोठा संत कोणता आपल्या दोघांपैकी. एक संत म्हणतो मी मोठा आहे तुझ्यापेक्षा, दुसरा संत म्हणतो मी मोठा आहे तुझ्यापेक्षा. मग दोघांचं भांडण चालू होतं आणि अचानक तिथे मग नारद मुनी येतात. आणि नारद मुनी आल्याबरोबर पाहतात तर ते दोघेही भांडत असतात. आणि मग नारद मुनी विचारतात की तुम्ही भांडतात कशामुळं? तर संत दोघेही सांगतात की आम्ही आम आमच्यामध्ये श्रेष्ठ कोण, मोठा कोण यामुळं भांडत आहोत आणि आम्हाला ते ठरवता येईना झालं आहे. आणि मग नारद मुनी म्हणतात की खूप सोपं आहे हे, याचं उत्तर मी तुम्हाला उद्या देतो. दुसऱ्या दिवशी दोन्हीही संत मंदिरांमध्ये यायच्या अगोदरच नारद मुनींनी एक एक हिऱ्याची अंगठी ते ज्या ठिकाणी बसतात त्या ठिकाणी ठेवली. म्हणजे जो संत दिवसभर तपश्चर्या मंत्र उच्चारण करतो त्याच्या आसनावर टाकली आणि दुसरा संत देवाला नैवेद्य अर्पण करतो त्याच्या आसपासच ठेवली. म्हणजे दोघांनाही पटकन आपली आपली दिसावी या पद्धतीने एक एक हिऱ्याची अंगठी नारद मुनींनी ठेवली. दिवसभर साधना, मंत्रोच्चारण, तपस्या करणारा संत अगोदर मंदिरात पोहोचला आणि त्याच्या आसनाच्या ठिकाणी बसण्यासाठी गेला. पाहतो तर आसनावर त्याला हिऱ्याची चमकती सुंदर अशी अंगठी दिसली. त्याने पटकन आजूबाजूला पाहिले व पटकन तो अंगठी पटकन त्याने आसनाखाली घातली व आसनावर बसला. आणि नंतर मग तिथे दुसरा संत पोहोचला, त्याचा स्वयंपाकाचं ताट वगैरे घेऊन देवाला नैवेद्य अर्पण करण्यासाठी. त्याचं पण लक्ष अंगठीकडे गेलं, परंतु त्यानं अंगठीकडं काही एवढं विशेष पाहिलं नाही. त्याला असं वाटलं की त्याला असं वाटलं की आपण देवाला पटकन नैवेद्य दाखवावा, कारण उशीर होऊ लागला आहे आणि आपण आपलं जेवण करावं. आणि त्याला विश्वास होता, त्याने अंगठीकडं पाहिलं तरी त्याच्या मनामध्ये लालच थोडासुद्धा त्याच्या मनामध्ये लालच थोड्यासुद्धा प प्रमाणात निर्माण झालं नाही, कारण त्याला देवावरती विश्वास आणि भरोसा होता की देव त्याच्या जीवनाची व्यवस्था करणारच. हे सर्व काही दुरून नारद मुनी पाहत होते आणि नंतर हळूच नारद मुनी मंदिरात पोचले. पोचल्याबरोबर दोन्ही संतांनी विचारलं की आमच्या दोघांमध्ये श्रेष्ठ कोण आहे आता सांगा. असं म्हटल्याबरोबर नारद मुनींनी प्रथम जे तपस्याला बसलेले होते संत त्यांना उभे राहण्यास सांगितले आणि सांगितल्याबरोबर ते संत उभे राहिले आणि लगेचच त्यांच्या आसनाखाली त्यांना ती अंगठी दिसली. मग लगेचच नारद मुनींनी सांगितलं की सगळ्यात मोठा संत तुमच्या दोघांपैकी हा दुसरा संत आहे. देवाला नैवेद्य अर्पण करणाराच मोठा संत दोघांमध्ये झाला. आणि विशेष म्हणजे देवाची भक्ती तपस्या करताना सुद्धा तुम्ही चोरी करण्याचे विचार डोक्यात आणतात, याचा अर्थ देवाला चोरी बिलकुल आवडत नाही. तुम्ही थोडे देखील मोठे नाही. तुमच्या दोघांच्या तुलनेमध्ये दोन टाईम देवाला नैवेद्य दाखवून स्वतः जेवण करणाराच संत हा मोठा पवित्र आहे. त्याचं देखील त्यानं देखील अंगठी पाहिली होती, परंतु त्यांच्या मनामध्ये थोडा देखील लालच निर्माण झाला नाही आणि त्याने अंगठीकडे व्यवस्थित पाहिलं देखील नाही, कारण त्याला देवावर विश्वास होता. देवावर विश्वास होता म्हणून त्याने अंगठीकडे लक्षसुद्धा दिलं नाही, ध्यानसुद्धा दिलं नाही. त्यामुळे तुमच्या दोघांमध्ये सर्वात मोठा संत हा भोग लागून लावणारा म्हणजे नैवेद्य नैवेद्य दाखवून स्वतः जेवण करणाराच हा संत मोठा ठरला आहे. याच्यावरून आपल्याला अशी सीख भेटते की ज्या भक्ताचे विचार हे पवित्र निर्मळ गंगेसारखे असतात आणि वाईट विचारापासून तो एकदम दूर असतो, अशाच भक्ताला देवाची प्राप्ती होते.